जय महाराष्ट्र मित्रांनो. लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपट गृहात जाऊनच. आणि आज चित्रपट पाहिलाय तो म्हणजे कुर्ला टू वेंगुर्ला. जबरदस्त असा सिनेमा आपल्या भेटीसाठी आलेला आहे आणि काय सिनेमा बनवलाय राव यार, जबरदस्त असं. त्यासाठी दिग्दर्शक विजय अ, कलमकर साहेब यांना सलूट. विजय कलमकर साहेब, पुन्हा एकदा तुम्हाला सलूट आहे, कारण जी रियालिस्टी या पिक्चरची आहे, या सिनेमाची आहे, ती म्हणजे याची स्टोरी जी आपल्या आजूबाजूला कोकणामध्ये रियालिटी आहे, सर्वांसाठी अ, जी घडलेली रियालिटी आजूबाजूला आहे तीच रियालिटी या सिनेमामध्ये दाखवलेली आहे. मेन पॉईंट या सिनेमाचा आहे म्हणजे आत्तांच्या पोरांची लग्न जुळत नाहीत आणि ही रियालिटी आहे. गावातल्या मुलांची लग्न जुळत नाहीत आणि मुलींनासुद्धा शहरातलीच मुलं हवी असतात, कारण त्यांच्याकडे असतो तो म्हणजे कामधंदा. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कामधंद्यांचा, आणि तोच हल्लींच्या मुलांकडे नाही आणि त्यांची त्याच्यामुळे लग्न जुळत नाहीत. आणि ज्याच्याकडे मुंबईमध्ये राहणारी लोकं आहेत त्यांच्याकडे कामधंदा आहेत, पण ती खरंच कामाला आहेत का? ते कामाचा बहाणा सांगून गावातल्या मुलींबरोबर लग्न करतात आणि त्यांची कशा प्रकारे फसवणूक होते या चित्रपटामध्ये उत्तम तऱ्हेने दाखवले विजय साहेबांनी. आणि कलाकारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रल्हाद मुख्य भूमिकेत आहेत आणि वीणा, यार मी हिचा तर फॅनच झालो भाई. काय ॲक्टिंग केले वीणा जामकर हिने, जबरदस्त अशी ॲक्टिंग. आणि आपल्या कोकणातील मालवणी भाषा या सिनेमामध्ये कशा प्रकारे बोलली गेलेली आहे, बाप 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 रे, एकच नंबर. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही जर कोकणातील मालवणी भाषा ज्या सिनेमामध्ये असेल ना, हवी हवीशी वाटते. आणि त्या वीणाने जे काम केलंय, बाप लेवल. कोकणी भाषा, मालवणी भाषा तिने जपले या सिनेमामध्ये, इतकं जबरदस्त काम तिने केलेलं आहे. आणि दुसरं कलाकार म्हणजे महेश आपले सॉरी वैभव मांजले साहेब, बाप लेवल रे बाप लेवल, त्यांच्यासारखा ॲक्टर होणे नाही हो. कॉमेडी जेव्हा जेव्हा त्यांनी पडद्यावरती दाखवलेत त्यांना, तेव्हा तेव्हा त्यांनी इतकं जबरदस्त असं काम केलं ते म्हणजे वैभव मांगले साहेबांनी. त्यांना मी मागच्या सिनेमामध्ये पाहिलं होतं, दगडू या सिनेमामध्ये नया है वह, त्यांचा डायलॉग फेमस आहे. परंतु सिनेमामध्ये त्यांची ॲक्टिंग आणि त्यांचं कॉमेडी टायमिंग इतकं जबरदस्त आहे ना, हवं हवंसं वाटणारं हे कॉमेडी टायमिंग आहे. तर एकंदरीत सांगायचं झालं तर विजय अ, कलमकर साहेबांनी जो सिनेमा आपल्यासमोर आणलेला आहे तो म्हणजे रियालिटी, भरपूर रियालिटी या सिनेमामध्ये आहे आणि सुपर ब्लॉकबस्टर असा सिनेमा आपल्या भेटीसाठी आणून दिलेला आहे. परंतु जर हा इतका चांगला सिनेमा जर बॉक्स ऑफिसवरती चालला नाही ना, त्याचं कारण आहे, जर चालला नाही त्याचं कारण एकच होणार, ते म्हणजे एका दिवशी तुम्ही जे सिनेमे बॉक्स ऑफिसवरती रिलीज केलेत, आज पाच मराठी सिनेमा रिलीज झालेत, पाच.
आणि हिंदी एक सिनेमा. जर हा चित्रपट आपटला ना, त्याचं एकच कारण असेल, ते म्हणजे या सिनेमांचं क्लॅश. नाही तर इतका सुंदर सिनेमा बनलाय ना, तुम्ही जर हा सिनेमा पाहिला नसाल ना, तर तुम्हाला अ, अलिबागमध्ये असाल तर तुम्हाला जवळपास तीस किलोमीटर प्रवास करून पेनमध्ये जाऊन हा चित्रपट पाहावा लागेल. कारण जर सहा चित्रपट एकाच दिवशी तुम्ही रिलीज करत असाल ना, तर अ, थिएटरवाल्यांची पण चुकी नाही हो. एका एका अलिबागमध्ये जर बघायला गेलात तर एका दिवसामध्ये फक्त तीन शो चालतात. मग तिथे आता दशावतारनी तर कब्जा केलेला आहे. दुसऱ्या आठवड्यात पण दशावतार आहे आणि जॉली एल एल बी असे दोनच चित्रपट लागलेत. मग आम्हाला हा सिनेमा पाहण्यासाठी तीस किलोमीटरवरती जावं लागलं. पण आम्ही असे हा सिनेमा लवर आहोत. चित्रपट पाहणार तो चित्रपट गृहात जाऊनच. पण सुंदर असा चित्रपट आहे. तुम्हाला जर वेळ मिळाला ना, हा नक्की चित्रपट पहा. आणि ही निर्मात्यांना सुधरा, क्लॅश करू नका. शो मिळत नाहीत हो चित्रपटांना. इतका सुंदर जर चित्रपट फ्लॉप झाला ना, तुम्ही त्याला जबाबदार असाल. हा माझा व्हिडिओला तुम्ही लाईक करा अगर नका करू, अ, पण या व्हिडिओला शेअर इतकं करा ना की निर्मात्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. कारण एवढा सुंदर चित्रपट आणि एवढं चांगलं कॉन्टेंट तुम्ही घेऊन आलात, पण जेव्हा तुम्ही क्लॅश कराल ना, तर तुम्ही सगळे मराल. म्हणजे याचा अर्थ काय, हम नहीं सुधरेंगे, सबको साथ में लेके डुबेंगे. आणि असं जर तुम्ही करत राहिलात ना, तर डुबणार, शंभर टक्के डुबणार तुम्ही. सो बॅड यार, इतका चांगला सिनेमा आहे. जर तुम्हाला वेळ भेटला ना, हा सिनेमा नक्की पहा. आपल्या कोकणातील हा सिनेमा, त्यातील ती मालवणी भाषा आणि अ, ज्या लग्नाची म्हणजे ज्या मुलांची लग्न होत नाहीत आणि गावातल्या मुलांची रियालिटी रियालिटी या सिनेमामध्ये दाखवलेली आहेत. सल्यूट आहे विजय क कलमकर साहेबांना आणि वैभव मांगले यांची ॲक्टिंग बाप level, Veena Jankar high level acting, जबरदस्त असा एकतर्फी सिनेमा मी पाहिलेला आहे. माझे पैसे वसूल झालेले आहे सिनेमा पाहिल्यानंतर. तुम्ही पण नक्की पहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मी आज सबस्क्राईब करा बोलणार नाही, व्हिडिओला शेअर करा. तो व्हिडिओ इथपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यांना मराठी निर्मात्यांना थोडी जाग आली पाहिजे, इतकंच माझं म्हणणं आहे. कारण सुंदर कॉन्टेंट, सुंदर सिनेमा आपल्या भेटीला येतात आणि आम्हाला या सिनेमासाठी तीस किलोमीटरचा प्रवास केलेला आहे, पण सिनेमा चित्रपटगृहातच पाहिलेला आहे. तर तर तुम्ही पण हा सिनेमा नक्की पहा. ब्लॉकबस्टर असा सिनेमा आहे.